वैशू नजर किती दिवसापासून म्हणायला लागली काढीन काढीन, तर काही काढणं होईना झाली.
चालू होतं ना.
तर नजर काढायला काय काय घ्यायचं बा, मीठ, मोहरी, मिरच्या आणि केस. आणि आमच्याकडे कसं तीन वाटाची, इकडे एक वाट इकडे एक वाट, अशा तीन वाटाची माती आणली. तर माती नाही आणली तर खाली इस्तू केलेला आहे जाळ पोराने शेपुटीत आपण ना टाकून देऊ, त्याच्यामध्ये इस्त्यामध्ये टाकायची राहते. तर नजर काढायली, नजर काढायली, नजर काढायली, नजर काढायली.
काय काढायली? काय काढायली? काय काढायली? काय काढायली?
आला आपण खाली. अगं इथं केस पडले खाली फेक. तिथं ना इस्तू केलाय पोरांनी शेकायला. वैशूला नजरच लागली होती. मिरच्याचा पण ठसका नाही उठला आणि केसांचा पण वास नाही आला. आणि समजायचा असं मिरच्याचा ठसका उठला आणि केसांचा वास आला तर नजर नाही लागली, आणि वास नाही आला तर समजायचं मिरच्याचा ठसका नाही लागला, केसाचा वास नाही आला तर असं समजायचं की नजर लागली. तर तेव्हा वैशू पण आलेली आहे वरती. तिला म्हटलं चल जराशी शिकू, चल आता खाली जाऊ ग बाई. तिचं राहिलंय अजून फ्रेश व्हायचंय तिला अजून. तर आता मी लागते स्वयंपाकाला, तीच तिचं करल, फ्रेश ब्रेश होईल थोडीशी.
इथे ना मी शॉर्ट पोत घेऊन आले होते, तर ते आईला दाखवत होते कशी बघ म्हणून. तर आहे ना एकशे चाळीस रुपयाला आणली आणि घरात ना डेली यूजसाठी छान आहे शॉर्ट पोत. तर त्याच्यावर छोटे छोटे ना असे डायमंड आहे, कशी वाटते नक्की सांगा. आणि त्याचा आहे ना सिल्वर कलर आहे खालच्या डिझाईनचा, तर आईला पण आवडली. त्यानंतर आईने नाही तर घुगऱ्या केल्या होत्या, मुगाच्या घुगऱ्या. त्या आहे ना लसूण आणि लाल मिरची टाकून ना थोड्याशा फ्राय केल्या, मग खूप म्हणजे खूप छान लागत्या. सकाळी नाश्त्याला केले होते. आणि असं पण आपण जास्त मुगं काही खाती नाही हिरवे, तर आई काय करते त्यांना उकडून घेते आणि त्याच्यानंतर फ्राय करून घेते लसूण आणि लाल मिरची टाकून, छान लागतात. आणि ते सकाळी सकाळी नाश्त्याला खाल्लेले तर चांगलेच राहतात. आणि जास्त मुगं नाही खाते आपण, भाजी पण नाही खात त्याची मुगाची, ते मेदनं काहीतरी म्हणतात, तर असं फ्राय करून खाल्लं खूप भारी लागतं. आणि नाश्ता करतोय तर भाऊला, आणि भाऊला बोलवलं होतं पण तो दुकानात होता मग नाही आला तो. तर आई आणि मीच करत होतो नाश्ता.
काय करते ग?
अगं हे पट्टे आहे ना मोठे होते ना, मग आता छोटे घालते, हे काढून ठेवते, म्हणजे काढून ठेवले.
हा हा बघू दे.
हे बघ.
हा का, हा बाई, हे बाई वैशूच्या ना लग्नाच्या पट्टे आहे. आता ना चांदी किती महाग झाली मैत्रिणींना बघा. वैशूला त्या मी दुसऱ्या कुठे बघू दे, मी छोट्या पट्ट्या केलेल्या होत्या कोरोनाच्या अगोदर आणि त्या लग्नात केल्या होत्या तिला. तर आता तर किती महाग होते काय माहिती माया ना. मी आता आणल्या मैत्रिणी त्या दिवशी नाही का, तर माझ्या साडेसहा हजाराचे एवढं. तर चला आता आपण उडदाच्या डाळीचे लाडू बांधून घेऊ. इथं काजू बदाम कुटून घेतले, काही कुटून घेतले, काही मिक्सरमधून काढून घेतले. तूप आणलं, तूप गोवर्धनचं टाकते. त्याच्यानंतर इथं उडदाची डाळ आणली एक किलो दळून आणि इथं आणली पिठी साखर. तर आता आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचंय पीठ. तूप टाकून घेऊ कढईमध्ये, थोडं थोडं भाजून घ्यायचं. कढई छोटी नाही त्याच्यामुळे मग मी थोडं थोडं भाजून घेणार छान मस्त.
आता जर कढईत ना तूप टाकलं आहे तर पीठ टाकून ना छान ना बारीक गॅसवर नाही का भाजून घ्यायचं, मंद गॅसवर. असं लालसर झालं पाहिजे. आणि कढई छोटी होती त्यामुळे थोडं थोडंच टाकलं गेलं, टाकत होतं.
हे पीठ ना असं भाजून घेणार मी. बारीक गॅसवर करायचं, मोठा गॅस केला होता मी तर थोडं लागू लागलं. आणि असं छान भाज कसं भाजायचं, जास्त मोठा गॅस केला का मग ते हे होतं, भाजले जात नाही, करपतं. मग बारीक गॅस करून भाजून घ्यायचं, गवाळ गवाळ मस्त लाल लाल होत. आता इथं छान भाजले. आता हे काजू बदाम आपल्याला याच्यात टाकायचे, मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडंसं जायफळ आणि इलायची मी कुटून घेतली आहे. चांगलं आता आपण काढून घ्यायचं असं मस्त. कर बघ पीठ ना थोडं असं कोरडं वाटलं का तर वरून असं तूप ना थोडंसं गरम करून सोडायचं. आणि दुसरी गोष्ट, पीठ बारीक गॅस करून भरपूर वेळ भाजायचं, कारण कच्चं पीठ राहते राहते जाडसर दळून दिलं का त्याला जास्त वेळ लागतो, बारीक दिलं का काही नाही. तर तसं माझं ना थोडंसं ना कच्चं कच्चं राहिलंय, तर आता मला काहीच करता येणार नाही. मी पिठी साखर त्याच्यामध्ये ना मिक्स केलेली, तर म्हणून तुम्हाला मी सांगायले भाजायच्या वेळेला फक्त थोडंसं लक्षात ठेवून भाजा.
हा, हे बघा असे बांधायचे, चांगले राहतात खायला, पौष्टिक राहते. तर आमच्या घरात
आणि तुम्हाला जर वाटलं तर ह्यात मनुके पण टाकू शकताय.
आकडे सर आकडे सर नाही म्हणू की
मनुके टाकू शकताय.
थोडं आकडे ना तुझं डोकं दिसाना झाले थोडंसं असं
दिसतंय का?
बरं राहू दे.
दिसेना.
वेळ लागतो थोडा बांधायला, कारण हे कोरडं पीठ आहे ना त्याच्यामुळं.
हे बघ किती छान झालाय,
हां, आणि आता वाजले बघा साडेसहा वाजले रात्री, त्याच्यामुळं ना कुठलं काय करायचं असलं का मैत्रिणींनो
मस्त झालाय लाडू.
वेळ द्यावा लागतो आणि यूट्यूब चालवणं सोपं नाही आहे, खरंच अवघड आहे. तर बघत जा व्हिडिओ, कमेंट करत जा, हा चांगला वाटलं तरी करत जा, काही वाटलं त्याच्यामध्ये तर त्या थंडींना गळा कसकस करायला लागलाय, थंडीमुळं त्या दिवशी गारव्यात बसलो ना खरखर करायला लागलाय.
हम्म.
दोन तीन दिवस आम्ही त्या दिवशी रात्रभर जागलो जागरण गोंधळाच्या त्या दिवशी, तर आज आज त्याचा त्रास व्हायला लगेच लगेच नाही जाणवत, पण नंतर पा मस्त छान असे लाडू बघा.
थोडे छोटे का
छोटे बांधू बरं. आणि मैत्रिणींना आपले ना एक हजार सबस्क्राईब झाले, ज्यांनी ज्यांनी बी सबस्क्राईब केले त्यांचे धन्यवाद, ज्यांनी नाही केले त्यांचे बी धन्यवाद, आणि ज्यांनी नाही केलं सबस्क्राईब तुम्ही करा. व्हिडिओ आवडो ना आवडो मला सांगत जा, तर तुम्ही सांगितलं मला कळतं कसे व्हिडिओ बनवायचे काय करायचे. आणि उडदाच्या डाळीचे लाडू नक्की बनवून खा, कमरासाठी चांगले राहते तर पौष्टिक राहते. तर बारीक बांधते वैशू म्हणते बारीक बांध, मी मोठ्याले बांधायला लागले.
हे बघ कसं झालाय नक्की सांगा.
आणि खरंच.
आणि आम्हाला आहे ना लगीन घरी नाश्ता करायला बोलवलं होतं. त्यांच्यामध्ये ते लग्नानंतर गोपाळ खेळ राहतो, त्याचे ना पैसे आलेले असतात नवरीला, तर त्याचा आहे ना नाश्ता आणावा लागतो, असं त्यांच्यामध्ये प्रथा आहे. तर त्यांनी आम्हाला नाश्ता करायला बोलवलं.
काकी.
आणि इथे आहे ना लगीन घरी आम्हाला आहे ना नाश्ता करायला बोलवलं होतं. म्हणजे त्यांचा आहे ना लग्नानंतर जो गोपाळ खेळ असतो, सगळे खेळ खेळले जाते, त्याच्यातनं जे पैसे येतात ना त्या पैशाचे ना नाश्ता घेऊन येतात. मग आम्हाला नाही का का नाश्ता म्हणजे करायला बोलवलं होतं. तर मस्तपैकी सँडविच, ढोकळा होता.